नमस्कार स्वागत आहे तुमचं ऋणानुबंध या मराठी कथा युट्यूब चॅनल मध्ये आजची कथा तुम्ही जर शेवटपर्यंत ऐकली तर रडल्याशिवाय राहणार नाही अशी ना माझी खात्री आहे सुरुवात आजच्या कथेला कानावर मधुर गीतांचे बोल पडले तशी तिची झोप चाळवली पहाटेची वेळ पाखरांचा किलबिलाट कानावर पडत होता अंगाला झोपणारा गार वारा तिला अजिबात उठायची इच्छा नव्हती पण ते मधुर स्वर तिला भुरळ घालत होते आपल्याकडे खेचत होते ती तशीच डोळे चोळत आवाजाच्या दिशेने निघाली स्वयंपाकघराला लागून असलेल्या खोलीत माई जात्यावर दळण दळत होत्या जात्यावर दळता दळता त्यांच्या कंठातून मधुर सूर उमटत होते ती तिथेच दाराला टेकून त्यांना नेहाळू लागली वर्षभरापूर्वी तिने या वाड्यात पाऊल टाकलं होतं पाऊल टाकताच तिला भुरळ घातली होती ती या वाड्याने आणि वेळ लावलं होतं ते देखण्या माईच्या प्रेमळ स्वभावाने माई म्हणजे कारखानिसांच्या वाड्याचा आत्माच होता या वाड्यात तिने पहिल्यांदा पाऊल टाकलं तो दिवस आजही तिच्या काळजावर जसाच्या तसा कोरला गेला होता किती रे मोठ हे घर मला भीती वाटते माधव सगळं ठीक होईल ना वाड्याच्या प्रवेशद्वारात पोहचताच तिने घाबरून माधवचा हात घट्ट पकडला होता काही नाही होणार तू काही काळजी करू नकोस माय आहेत ना सगळं सांभाळून घेतील माधवने तिला धीर दिला ते दोघे वाड्यात पाऊल टाकणार तोच थांबा खबरदार जर वाड्यात पाऊल टाकाल तर आल्या पाऊली परत फिरायचं वाड्यात आबांचा गडगडाटी आवाज घुमला ती घाबरून माधवच्या मागे जाऊन लपली आहो पण आबा आम्ही माईला माधव चाच पडत बोलत होता माईला काय आम्ही तुम्हाला शिक्षणासाठी शहरात पाठवलं होतं यासली प्रेमाची थेर करायला नाही शिकून सवरून आईबापांचं नाव मोठं कराल असं वाटलं होतं पण तुम्ही तर आबा गरजत होते तुम्हाला काय वाटलं वाट तुम्ही दोघे कोर्टात सह्या करून एकमेकांना हार घालून याल आणि आम्ही तुमचे हसत स्वागत करू आणि तुम्ही तुम्ही असे मागे काय या असे समोर या प्रेम करताना घाबरला नाहीत मग आता आलेल्या परिस्थितीला तोंड देताना मागे का लपताय आबा तिच्याकडे बोट करत तिला बोलत होते आबांच्या अशा बोलण्याने दोघांचीही पाचावर धारण बसली होती खाली मान घालून दोघेही अपराध्यासारखे त्यांच्या समोर उभे होते अहो त्या दोघांना आधी आत तर येऊ द्या दार अडवून काय उभे आहात तुम्ही आत आले की मग काय आग पाखड करायची आहे ती करा आबांच्या पाठीमागून माईंचा आवाज आला तसे सगळे त्या दिशेने पाहू लागले तुमच्या असल्या मऊ बोलण्यानेच बिघडले हो आपले चिरंजीव नाहीतर त्यांची काय बिशात आम्हाला न विचारता एक पाऊल सुद्धा पुढे टाकण्याची माईच्या बोलण्याला विरोध करत आबा बोलत होते माईंच्या आवाजाने तिला थोडा धीर आला आणि ती माधवच्या पाठी मागून हळूच चोर पावलाने पुढे आली पुढे येऊन तिने माईंना पाहिली आणि ती एकटक त्यांच्याकडे पाहतच राहिली हिरवकच हिरकली लुगड कपाळावर बंद्या रुपयाच्या आकाराचं लाल भडक ठसठशीत कुंकू हिरव्या रंगाच्या रेशमी बांगड्याने गच्च भरलेले हात नाकात न डोळ्यात वाहणारा वाचल्याचा जरा ती माईंचं ते देखण रूप पा, पाहून भान हरपून पाहत होती डोळ्यात साठवून घेत होती राधा अग अशी बघतेस काय अशी समोर ये जरा माईंच्या मधळा आवाजाने ती भानावर आली माईंने माधव आणि राधाचं औक्षण केलं त्यांच्यावरून भाकर तुकडा ओळून टाकला आणि उंबरट्यावरच माप ओलांडायला लावून दोघांना वाड्यात घेतलं अहो माधवाच्या माई नुसतं औक्षण करून चालणार नाही हो आता तयारीला लागा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने साऱ्या गावासमोर दोघांच्या लग्नाचा बार उडवून देऊ काय म्हणता आबांच्या या वाक्यावर माधव आणि राधा आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले इतका वेळ तांडव करणारे आबा एकदम लग्नाची भाषा बोलू लागले होते अरे माधवा असं पाहतोस काय तुझा बाप आहे म्हटलं हो आश्चर्याचे धक्के आम्हालाही देता येतात म्हणत ते परत गडगडाटी हसले आबा आणि माई म्हणजे प्रतापराव कारखानीस आणि त्यांच्या धर्मपत्नी वैजयंती कारखानीस गावातलं बडप्रस्थ गावात मोठा आईस पैस चौसोपी वाडा होता त्यांचा कोरिव म्हैरेपी सजलेले दिमागदार लाकडी खांब वाड्याच्या भक्कमतेची साक्ष द्यायची कोरीव काम केलेला शिशवी झोपाळा हो वाड्याची शान होता लेकरा बाळांनी भरलेलं ले कुटुंब जणू गोकुळच न नांदत होत त्या वाड्यात सारा वाडा नेहमी गजबजलेला असायचा वाड्याचा मध्य भाग मोकळाच होता थोडा खोलगट असल्यामुळे खाली उतरायला चार पाच पायऱ्या होत्या त्या जागेत मातीनं सारवलेलं मोठं तुळशी वृंदावन होत त्याला समोरच एक छोटीशी दिवळी होती सांज वेळेला त्यात पंथी मंद ठेवायची सार कस प्रसन्न भारावून टाकणार वातावरण एक आत्मिक समाधान लाभायचं त्या वाड्यात लग्न होऊन या वाड्यात आल्यानंतर माईंनी अंगणात लावलेला प्राजक्त चांगलाच बहरला होता पहाटेची सोनेरी आसमंत मंद मंद वाहणारा गार वारा कोवळे ऊन आणि त्यात अंगणात पडलेला प्राजक्ताचा सडा आणि त्याचा मन मोहणारा सुगंध सगळंच कसं मनमोहक आणि भुरळ घालणार अख्ख तुळशी वृंदावन प्राजक्ताच्या फुलांनी गच्च भरून जायचं परसदारी डवलात उभा असलेला महाकाय निंबवृक्ष वाड्याचं आरोग्य निरोगी ठेवण्याचं काम निगुतीने पार पाडायचं शेतात काम करून दमून भागून परतलेल्या कडी माणसांना पोटभर जेवण घालताना माई स्वतःच तृप्त व्हायच्या त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान असायचं कोणीही गरजवंत या वाड्यातून कधी रिकाम्या हाताने विनमुख परतला नव्हता अनेक गरजवंतांचे भरभरून आशीर्वाद लाभलेला हा वाडा होता वाड्याच्या एका एका कणात आणि वाड्यात राहणाऱ्या माणसांच्या मनात कणव आणि वात्सल्य होत वल्लभ आणि माधव माई आणि अब्बांचे घराचे दोन कुलदीपक वल्लभचं लग्न होऊन चार वर्ष उलटली होती तो नोकरीच्या निमित्ताने बायको मुलांसह मुंबईत स्थायिक झाला होता शेंडेफळ माधव उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला गेला होता तिथेच त्याची भेट राधाशी झाली आधी मैत्री झाली मग हळूहळू जवळीक एक गेली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होत शिक्षण संपल्यानंतर त्याला तिथे चांगली नोकरी देखील मिळाली होती राधा एका उच्चभ्रू ब्राह्मण कुटुंबातील लेख तर माधव मराठा दोघांचं लग्न होणं अशक्यच होत प्रतापराव कारखाने म्हणजे आबा खूप कडक स्वभावाचे आणि कट्टर होते त्यामुळे ते या आंतरजातीय विवाहाला कधीच तयार होणार नाही त्याची माधवला पुरेपूर खात्री होती माधव जेव्हा भा वर्षभरापूर्वी थोड्या दिवसासाठी भारतात आला होता तेव्हा त्याने माईला विश्वासात घेऊन राधाबद्दल सगळं सांगितलं होतं हळव्या स्वभावाच्या माई माईंना आपल्या लाडक्या लेखाचं मन मोडायला जमणार नव्हतं त्यामुळे त्यांनी आबांना समजावून या लग्नाला तयार करण्याची सगळी जबाबदारी स्वतःच्या शिरी घेतली होती थोडं अवघड काम होतं पण आबा देखील आपला शब्द कधी मोडणार नाहीत याची खात्री माईंना होती माईंनी सांगितल्याप्रमाणेच माधव राधाशी लग्न करून तिला या वाड्यात घेऊन आला होता या लग्नासाठी आबांची परवानगी घ्यायला गेले तर आबा कधीच लग्नाला परवानगी देणार नाहीत हे माई चांगलंच जाणून होत्या पण एकदा का हे लग्न झालं तर नंतर आबा काहीच करू शकणार नाहीत आधी चिडतील थोडा आकणतांडव करतील पण शांत झाल्यानंतर सारासार विचार करून ते हे लग्न मान्य करतील आणि आपले आशीर्वाद राधा आणि माधवला ते नक्कीच देतील या आशेवरच त्यांनी माधव आणि राधाला आबांच्या परस्पर लग्नाची परवानगी दिली होती माईच्या संमतीनेच माधव आणि राधा कोर्टात लग्न करून आले होते आणि राधाचा या वाड्यात सून म्हणून प्रवेश झाला होता राधाने वाड्यात पाऊल टाकताच तिला प्रथम नजरेस पडला होता तो अंगणात भरलेला प्राजक्त आणि त्याला पाहताच प्राजक्ताचा सडा अंगणी घाली माझ्या मना मोहिनी हर्षित माझा माझ्या मनासभास मौक्तीके वरशिली वर आपसुकच या ओळी तिच्या ओठी आल्या तिची पावले तुळशीपाशी जाताच रेंगाळली माईंनी तिला सगळा वाडा फिरून दाखवला आणि या वाड्याने तिला मोहिनीच घातली ती अमेरिकेत जरी राहत असली तरी गावच्या मातीशी नाळ जोडली असल्यामुळे गावच्या मातीची ओढ तिला होतीच माई आणि आबांनी परत एकदा साऱ्या गावासमोर थाटामाटात माधव आणि राधाच्या लग्नाचा बार उडवून दिला लग्नानंतर देवदर्शन पूजा नव्या नवरीने घरच्या परंपरा रीतिरिवाज शिकण्यात समजून घेण्यात दिवस कसे पंख लावून भुरकन उडून गेले ते कळलंच नाही माईंच्या मायेने ओथमलेल्या छत्रछायेत तिला अलभ्य सुखाचा खजिनाच गवसला होता एक महिन्याच्या गावच्या मुकामात ती भरभरून जगली होती आपल्या प्रेमळ स्वभावाने तिने अल्पावधीतच सगळ्यांची मने जिंकून घेतली सुरुवातीला विरोध करणारे आबादेखील आता राधा राधा करत थकत नव्हते एका महिन्यानंतर अमेरिकेला परत जाताना तिचा पाय वाड्यातून निघत नव्हता अश्रूंनी पापण्यांचे बांध कधीच ओलांडले होते क्षणभर तिची पावले उंबरठ्यात अडखळली तिने मागे वळून पाहिलं आणि पळत जाऊन माईंना मिठी मारली त्यांच्या कुशीत शिरून तिने मनसोख तर एक वर्षानंतर राधा आणि माधव परत गावी परतले जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असलात तरी गावच्या मातीची ओढ कधीच तुटत नसते हे मात्र खरं पहाटेच माईंच्या दात्यावरील गीतांनी राधाला जाग आली आणि ती दाराला टेकून माईंचं ते रूप नयनी साठवत होती काय ग राधा इतक्या लवकर कशाला उठलीस अग अजून तांबडं पण फुटलं नाही झोपायचंच ना अजून थोडा वेळ मला मेलीला सवयच आहे ग सकाळी लवकर उठायची माईच्या बोलण्याने राधा भानावर आली वाड्यात पाऊल ठेवल्यापासून आजवरचा प्रवास आठवताना तिच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या तिने माईंना वाकून नमस्कार केला महिनाभर गावी राहून आबा आणि माईंच्या प्रेमाच्या सावलीत विसावा घेऊन ती तृप्त झाली होती सगळ्या सुखसोयी हाताशी असल्या तरी परदेशातलं जगणं म्हणजे कोरडा रखरखीत रक वनवा मायेची ओल नसलेला असं तिला वाटायचं चा। तिचं मन गावच्या मातीत गुंतत चाललं होत परसदारीच्या महाकाय निंबवृक्षाच्या गर्दछायेत तिचा वेळ कसा निघून जाई तिला कळायचंच नाही तो निंबवृक्ष तिला आभाळासारखा वाड्याचा आधार राखणदार असल्यासारखा भासायचा राधा हे थोडे सांडगे लोणचं पापड शेवाळ्या कुरड्या यांची पिशवी बांधून ठेवली आहे जाताना आठवणीने घे हो अमेरिकेला परत जाताना माईंनी तिला आठवण करून दिली माधव नको नको म्हणत असताना तिने ती पिशवी छातीशी घट्ट कवटाळून खूप प्रेमाने आपल्या सोबत नेली परत जाताना ती परत माईंच्या कुशीत शिरून ओक्साबोक्षी रडली होती वल्लभ आणि माधव घरी आले की वाडा गजबजून जायचा हिरवकंस भरलेलं गोकुळ पाहून माईंचा जीव एवढा व्हायचा ते परत गेले की वाड्यात माई आबा काम करणारे गडी माणसं इतकेच काय ते असायचे दिवस पंख लावून उडून जात होते वल्लभ आणि माधव हो, वर्ष सहा महिन्यातून घरी येत महिना पंधरा दिवस मुक्काम करून परत जात होते सगळं सुरळीत चालू आहे असं जेव्हा वाटत असत त्याचवेळी नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत असत अशाच बेसावत क्षणी ते आपला खेळ खेळते आणि सारा आयुष्यच बदलून जात एक दिवस अचानक आबांच्या छातीत दुखायला लागतं त्यांना दवाखान्यात नेऊन उपचार सुरू करण्याआधीच सर्व काही संपलेलं होतं हृदयविकाराच्या झटक्याने घात केला होता आबा देवाघरी गेले आणि माईंच जगण उद्ध्वस्त होऊन गेलं त्या एवढ्या मोठ्या वाड्यात माई एकट्या पडल्या सगळीकडे शुकशुकाट होता वाड्यात ही आणि माईच्या मनात सुद्धा या काळात राधा माईंचा आधार बनली तिने सहा महिने माईजवळ राहून त्यांना दुःखाच्या काळ्या कुट्ट डोहातून बाहेर पडण्यास सावरण्यास मदत केली होती माई थोड्या सावरल्यानंतर राधाला माधवकडे परत अमेरिकेला जायला तयार केलं वाड्याची सगळी जबाबदारी देवाणजीवर सोपवून ती परत अमेरिकेला निघून गेली आबांना जाऊन वर्ष देखील उलटलेलं नव्हतं तोवर नियती परत एकदा आपला डाव टाकते एक नवीन वार करून जाते एक नवीन आघात त्या थकलेल्या जीवावर करते एक दिवस अमेरिकेवरून बातमी येते अपघातात माधवच्या मृत्यूची एका पाठोपाठ नियतीने केलेल्या या आघातामुळे माही पुरत्या खचून गेल्या होत्या त्यांना आता जगणं असह्य झालं होत हे मानवी शरीर किती आणि काय सहन करू शकतं याची कल्पनाच न केलेली बरी राधा तर पुरती वेडीपेशी झाली होती माईंना तिचं दुःख पाहत नव्हतं ती खूप रडली होती थी। तरी तिच्या त्या आसवांनी तिच्या मनात पेटलेले निखारे विजणार नव्हते माई तिच्या दुःखावर फुंकर घालण्याचा आटोकाट प्रयत्न करत होत्या पण त्या फुंकरीने तिची जखम अधिकच पेटून उठत होती काळ हे सगळ्यात मोठं औषध आहे असं म्हणतात सर त्या काळाबरोबर दुःख हे हळूहळू मागे पडू लागलं होतं मनातली जळत्या निखाऱ्याची तप्त राख बाजूला सारून राधाने थोड्याच अवधीत स्वतःला सावरलं होतं अंगणातल्या प्राजक्ताला गळतीच लागली होती जणू वाड्याचं सगळं चैतन्य ओसरलं होत राधा आज मन जरा उदास आहे ग कुठेच मन लागत नाही एक दिवस माई कणातच राधाला सांगत होते माई मी तुमचं डोकं चेपून देते मग बरं वाटेल तुम्हाला राधाने तेल लावून छान डोकं चिपून त्यांना शांत झोप लागली अहो माई आज किती वेळ झोपला आहात तुम्ही तुम्ही इतक्या वेळ कधीच झोपत नाही तुमचे सूर्यनारायण देखील कधीचे प्रकट झाले बघा उठा आता राधा सकाळी माईंना उठवत बडबड करत होती तिने हळूच माईंना हलवलं पण माई झोपेतच गेल्या होत्या कायमच्या हे जग सोडून राधा आता पुरती कोलमडली ती सर्वार्थाने एकटी पडली होती मनाला ह्या दुःखाच्या चक्रव्यूहातून बाहेर काढणे फार तिच्यासाठी एका पाठोपाठ दुःखाचे डोंगर कोसळले होते वल्लभला आता गाव वाडा राधा या सगळ्यांशी काही देणं घेणं नव्हतं त्याने गावी कधीच परत न येण्याचा निर्णय घेतला होता तो मुंबईतच स्थायिक झाला कायमचा एक भयान जीवघेणी शांतता जाणवायची तिला या वाड्या तिने मनाशी काहीतरी निश्चय केला आणि वाड्याची जबाबदारी आणि वाडा दिवांजीवर सोपून ती अमेरिकेला परत निघून गेली काही दिवसातच ती परत गावी परतली तिकडचे सगळे व्यवहार पूर्ण करून कायमची तिला गाव वाडा अंगणातला प्राजक्त खुनावत होता आपल्याकडे ओढत होता माई आबा माधव या सगळ्यांची अपूर्ण स्वप्न आता तिला पूर्ण करायची होती वाड्यात पाय ठेवताना तिची पावले अडखळत होती थरथरत होती नियतीने अनेक वार तिच्यावर केले होते आता तिला नियतीवर पलटवार करायचा होता तिला हरवायचं होतं वाड्यातलं हरवलेलं चैतन्य तिला परत आणायचं होतं वाड्यात काम करणाऱ्या गडी माणसांकडून तिने सगळा वाडा स्वच्छ करून घेतला अंगणात प्राजक्त हिरमुसला होता परसदारचा महाकाय निंबवृक्ष तिच्या वाड्याचा राखणदार लागलेल्या गळतीमुळे निशब्द झाला होता राधाचे डोळे भरून आले डोळे भरून ती प्राजक्ताला पाहत होती आता मी आले या वाड्याच्या कणाकणाला माईंच्या प्रेमळ हाताचा स्पर्श झालाय त्यांचा वास या वाड्याच्या रोमारोमात कानाकोपऱ्यात आहे आणि तो तसाच राहील अजन्म ती वाड्याच्या भिंतींवरून प्रेमाने हात फिरवत जणू त्यांना अभय देत होती माईंचा दरवळ जागो ती जागोजागी अनुभवत होती श्वासात भरून घेत होती त्यांच्या आठवणींनी व्याकुळ होऊन रडत होती पोरी राधा तू आता इथेच राहणार का पाठीमागून दिवांजींचा आवाज आला त्यांच्या भरल्या ओल्या चिंब आवाजाने तिचं मन भरून आलं होय दिवांजी या वाड्याचा आता माझ्याशिवाय आहे तरी कोण त्यालाही आधार हवा आहे आणि मलाही माईंचा हा प्राजक्त बघा कसा हिरमुसलाय त्याला पुन्हा नव्याने बहर यायलाच हवा माझ्या या वाड्याचा राखणदार बघा कसा निशब्द मौन उभा आहे त्याच्यातही नवीन चैतन्य भरून त्याला बोलत करायला नको का माई आणि आबांनी प्रेमाने उभा केलेला हा डोलारा याला ग्रहण लागू देऊन कसं चालेल मला माझ्या माधवचं स्वप्न पण पूर्ण करायचं आहे माझ्या उदरात अंकुरित झालेला त्याचा अंश थोड्या दिवसात या वाड्याच्या अंगणात माधवचं रूप घेऊन दुडू दुडू धावू लागेल त्याच्या नाजूक पावल्यांना ममतेचा स्पर्श करायला या प्राजक्ताला पुन्हा नव्याने भरावंच लागेल नियतीने रित्या केलेल्या या माझ्या उंजळीत त्या विद्यार्थ्याला सुखाचं दान द्यावंच लागेल अंगणातल्या प्राजक्ताकडे पाहत हाताची ओंजळ पुढे करून राधा बडबडत होती आणि इतक्यात एक वाऱ्याची झुळूक आली आणि राधाच्या रित्या येऊन विसावलं तिने धावत जाऊन प्राजक्ताच्या बुंद्याला घट्ट मिठी मारली काजळ रात्री चांदा नायत्या पहा कशी चांदणी शिंपली अंधाऱ्या वाटेवर माझ्या सुखाची चांदण फुले मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद